मित्रांनो, आज आपण आलोय हेरवाड मैदानाला आणि हेरवाड मैदानात हे आपले सबस्क्रायबर आहेत. आता नाव काय तुमचं?
मनोज बापू बंडगर, मजरेवाडी.
मजरेवाडी. तर मित्रांनो, ह्याने मला आता एक गोष्ट सांगितली की बऱ्याचशा बैलासनी जी पब्लिक आहे, जे फॅन्स क्लब आहे, तो एकमेकाच्या बैल ग्रुपला टीका करतोय की कशा पद्धतीने टीका होत्यात आणि हे करूनही का करावं, याच्याबद्दल दादा आपल्याला थोडी माहिती देतो. दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव मनोज बापू बंडगर. मी एक या व्हिडिओ माध्यमातून एकच सांगू इच्छितो की शर्यत शौकीनांना ज्याच्या ज्याची म्हणजे मालकांची बैलं असतात त्याचे फॅन आहेत, ते फॅन असणारच, भरपूर असणार फॅन. पण त्या फॅन्सनी सगळ्यासनी मी एक या व्हिडिओ माध्यमातून सांगू इच्छितो की बाबांनो, हात जोडून विनंती करतो, बैल हा देव आहे आणि या देवावर कधीही घाणेरडे कमेंट टाकू नका, कारण पहिला नंबर येणारा सुद्धा बैलच असतोय आणि शेवट नंबर येणारा सुद्धा बैलच असतोय. त्यामुळे मी हात जोडून विनंती करतो की आपापल्या बैलाची जे आनंद व्यक्त करायचा आहे ते तुमच्यापुरतं मर्यादित करत जावा, विनाकारण दुसऱ्यांच्या बैलावर घाणेरडे कमेंट करू नका. तुमचा बी बैल वाघच आहे आणि शेवट येणारा बी बैल वाघच आहे, एवढंच सांगू इच्छितो मी.
तुम्ही असं आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये वाचला की एक वाईट कमेंट आलेली एकमेकाच्या बैलांना करायची, ती काय कमेंट काय वाचलेलं म्हणजे काय होतं
होय, बैल असं कमेंट टाकतात की बैला आज तुझा वाघा आज तुझा खोळंबा झाला, नाहीतर सगळी माकडं तुझ्या मागं असत होती, सगळी उंदरं तुझ्या मागं असत होती, किंवा असं म्हणतात की गरुडाने एकदा झेप घेतली की सोडत नाही, सांगून जाऊन सांगा त्या कावळ्याला, किंवा असं. कावळा, उंदीर, मांजर ही बैलाची नावं नाहीत मित्रांनो. बैल हा देवच आहे आणि देवच आहे. आणि मी हात जोडून विनंती करतो परत एकदा, बैलांच्यावर घाणेरडे कुणाचाही बैल असू देतो, घाणेरडे कमेंट टाकू नका.
त्याच्यावर. हे मित्रांनो एक चांगलं आहे की आता बघूया आपल्या संघ अजून बरीचशी लोक आहेत, त्यांना पण विचारूया की याच्याबद्दल काय तुमचं काय मत आहे याच्यावरती.
बरोबर आहे.
एकमेकाच्या बैलांना टीका केलेली कितपत चांगली आणि कितपत वाईट आहे, काय याच्यावर काय सांगाल याच्याबद्दल?
हे वाईटच आहे, हे करावं नको असं पोरांनी.
तुमचा आवडता बैल कुठला?
हरण्या.
हरण्या. तर मला सांगा, जर हरण्याला जर कोण टीका केली तर त्याच्यावरती तुमची काय भूमिका असेल? तुम्ही कुठले त्याला परत कमेंट काय कराल त्याला?
ते काय बरोबर नसणार. कमेंट काय ते करू नका म्हणून तेवढं आपले असणार.
दादा तुमचं काय मत आहे याच्यावर?
बरोबरच आहे. कोणाच्या बैलाला पण प्रत्येकाचा बैल पळतोय तो. कोणाचा बैल पळत नाही असं नाही, प्रत्येकाचा बैल पळणारच आहे. त्याचं त्याचा मालकाचं हे असते हो, बैल पळाय पाहिजे माझा. एखाद्या दिवशी खोळंबा होतोय, या काय तर होतंय, बैल प्रत्येकाचा पळत असतोय. खरं ज्याचा काय काय तर बैलाचं काय तर ट्रीटमेंट चुकलेली असते, बैल कुठं तर काय तर जरा आडाकाडी झाली असते, त्यामुळं तो टीका करून काय उपयोग होत नाही त्याला. ज्याचं पळते त्याला माहिती आहे, ज्याचा बैल आहे का नाही त्याचा माहितीच आहे का पळते का नाही ते, त्यामुळं टीका करून काय उपयोग होत नाही, काय नाही.
तुमचा आवडता बैल कुठला?
हरण्या.
हरण्या. तुमचं नाव?
संकेत हरण्या दानवे.
तुमचं नाव?
ऋषी कचरे, इचलकरंजी.
इचलकरंजी. नाही इकडे. तुमचं नाव?
अमित अण्णाप्पा बंडगर, मजरवडे.
ठीक आहे. आणि ह्या गोष्टीवरती तुमचं काय मत आहे की बैलांना एकमेकांना टीका केली जाते?
आमच्या भावांना सांगितलेले बरोबर आहे. शेवट येणार बी बैल देवाच आणि पहिला येणार बी देवाच, आणि लोकांनी एका एका बैलांच्या दुसऱ्या बैलांच्यावर अन्याय करते ते चुकीचं आहे.
ते टीका केली जाते हे चुकीचे आहे.
हा.
तुमचा आवडता बैल कुठला?
हरण्या प्रेमी.
हरण्या. ठीक आहे, चांगली गोष्ट.
ये रे मर्दा, लाजाही नाही अजिबात. हे आपलं चांगला संदेश देणार आहेस तू, लाजाही नाही. नाव का तुझं?
आनंद अक्के.
गाव?
टाकळवाडी.
ठीक आहे. तुझा आवडता बैल कुठला?
हेलिकॉप्टर पाहिजे.
हेलिकॉप्टर पाहिजे. आता इथं हरण्याप्रेमी सगळेजण आहेत, बरोबर आहे? तुझा बैल आवडता हेलिकॉप्टर पाहिजे, बरोबर आहे. हेलिकॉप्टर पण महादेवाचा नंदी आहे आणि हरण्या पण महादेवाचा नंदी आहे, बरोबर. आज मला सांग, हेलिकॉप्टरला जर एखाद्या हरण्याप्रेमीने जर टीका केली तर तू त्यांना काय प्रत्युत्तर करणार?
टाकू नका तसलं स्टेटस, ते फक्त तुमच्या बैला चांगल्यासाठी ठेवा, या बैलाला ते टीका करू नका एवढंच सांगणार की हेलिकॉप्टरचं असं वाईट म्हणून काय कमेंट टाकू नका. हरण्याचं फक्त तुम्ही चांगलं म्हणून स्टेटस नंबर झाला तर नंबर तेवढं स्टेटस ठेवा. माकड गरुड असते काय बोलू नका, फक्त स्टेटस तेवढं ठेवा म्हणून.
जर हरण्या जर एक मैदानाला खाट झाला आणि हेलिकॉप्टर जर एक फटांना नंबर झाला, सुट्टी नंबर झाली, तर तू हरण्याला काय कमेंट करशील?
काय हरण्याला काय कमेंट करू शकत नाही, काय नंबर झाले त्याला काय कमेंट करू शकत नाही, फक्त हेलिकॉप्टर तेवढं स्टेटस ठेवा, तेवढं स्टेटस.
हेलिकॉप्टर आणि जे इतर लोक अशी कमेंट करतात, वाईट कमेंट करतात, त्यांना काय सांगशील?
वाईट कमेंट करायला काय आता लोकांनी त्यांनी बाळाला त्यांना माहीत असते की काय बैलाला काय कसरत घ्यायला लागत्या, ते काय नुसतं नावं ठेवण्यापुरतं तेवढेच असते, ते काय त्यांना काय कळत नाही काय नाही, फक्त नावं ठेवणार असेल तर नावं ठेवायची एवढंच.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आहे की तुम्ही कोणत्या बैलांना टीका करू नका, हे बरोबरच आहे. या लोकांनी म्हणजे ह्यांचं मत जे मांडलंय हे काय चुकीचं नाही, कारण की कसं आहे, बैल हा महादेवाचा नंदी आहे आणि ह्याला टीका करणं ही एकदम चुकीची गोष्ट आहे. कारण की आपण मराठी माणूस आहे, तो महाराष्ट्रातला माणूस आहे आणि आपला जो मेन देव आहे ते मानला जातं तो महादेव आहे आणि महादेवाचं वाहन हे नंदी आहे. त्याला टीका करणं ही चुकीची गोष्ट आहे, कारण की एखादा बैल सांभाळणं, त्याची निगा राखणं आणि त्याला शर्यतीत उतरवणं आणि बैल नंबर नाही झाला की किती खर्च होते, बैल नंबर झाल्यानंतर किती खर्च होते त्या त्या मालकासनीच माहिती असतं. त्यामुळे यावरती मित्रांनो कोण टीका करू नका. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला कमेंट करा आणि लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.